स्ट्रॉबेरी चवीस आंबट, किंचित गोड, जिभेची चुणचुण करणारी स्ट्रॉबेरी आंबट चवीमुळे पित्त वाढविणारी व रक्ताची निर्मिती करणारी आहे. अजीर्ण, मळमळ, अन्नपचन न होणे अशावेळी स्ट्रॉबेरी चावून खावी. स्ट्रॉबेरीवर पाणी पिऊ नये. रक्तवाढीसाठी अर्थात पंडुरोग किंवा ॲनिमियामध्ये लोहाच्या कल्पांबरोबर स्ट्रॉबेरीचा वापर केल्यास लोहाच्या औषधांचे दुष्परिणाम टाळता येतात. छातीत धडधड, भीती वाटणे, आत्मविश्वासाचा अभाव, थोड्या श्रमाने थकवा येणे अशावेळी स्ट्रॉबेरी रस व खडीसाखर हे मिश्रण थोडे थोडे सायंकाळी घ्यावे. स्ट्रॉबेरीचे आईस्क्रीम, मिल्कशेक हे प्रकार खाऊ नयेत. त्याने आम्लपित्त, त्वचाविकार, मूळव्याध होऊ शकते. सर्दी खोकला असताना स्ट्रॉबेरी खाऊ नये. पित्ताच्या उलट्या होत असल्यास स्ट्रॉबेरी वापरू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.